लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या अधिकृत उमेदवार आणि विद्यमान आमदार देवयानी फरांदे यांनी आज भव्य रॅलीद्वारे शक्ती प्रदर्शन केलेलं आहे. प्रभाग क्रमांक 15 मधून देवयानी फरांदे यांच्या प्रचारार्थ भव्य अशी प्रचार रॅली निघाली आहे. विशेष म्हणजे या प्रचार रॅलीत महिला पदाधिकाऱ्यांचा हजारोच्या संख्येनं सहभाग आहे. प्रभाग क्रमांक 15 परिसरातील गारवा बिर्याणी या ठिकाणाहून प्रचार रॅलीला प्रारंभ झाला आहे. ही प्रचार रॅली नवशक्ती चौक, सह्याद्री हॉस्पिटल चौक, आनंदा लॉन्ड्री चौक, सावित्रीबाई फुले शाळा, वृंदावन कॉलनी, गणपती मंदिर, जुन्नरे heights, Mahadev medical, Campbell house, Kathe गल्ली सिग्नल, आकाश मेडिकल मार्गे बनकर चौक, संत सावतामाळी उद्यान, हरिमंगल सोसायटी, स्वामी समर्थांचं केंद्र, शंकरनगर चौक, सुपर लाईट हाऊस, श्री रामकुंज मंदिर आदी परिसरातून मार्गस्थ झालेली आहे. प्राध्यापिका देवयानी फरांदे यांचं जंगी स्वागत ठिकठिकाणी करण्यात आलेलं आहे. मतदानाला दिवस उरले 8, कमळाला मताधिक्य हीच खूणगाठ अशी घोषणा देत नागरिकांनी आपले मत विकासाला, पक्षाशी एकनिष्ठ असणाऱ्या उच्चशिक्षित उमेदवाराला देण्याचा निश्चय केलेला आहे. 20 तारखेला नागरिकांनी मोठ्या संख्येनं घराबाहेर पडून मतदानाचा हक्क बजवावा, महायुतीला मोठ्या मताधिक्यानं निवडून द्यावं असं आवाहन यावेळी महिला पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आलेलं आहे.
आज प्रभाग क्रमांक 15मध्ये नाशिक प्रियाच्या लोकप्रिय आमदार देवयानीताई फरांदे या आज नाशिक मध्यच्या उमेदवार आहे आणि त्यांच्यासाठी भरघोस अशा मतांनी 20 तारखेला सर्वांनी मतदान करायचं आहे. आज इथून रॅलीची सुरुवात होत आहे. खूप असा चांगला प्रतिसाद रॅलीला आहे. खूप महिला भगिनी बंधू सर्व इथे उपस्थित आहे. सर्व पदाधिकारी, सर्व द्वारका मंडल, सर्व प्रभाग क्रमांक 15 मधले ज्येष्ठ नागरिक सर्वांनी इथे छान असा प्रतिसाद दिलेला आहे.
आम्ही या ठिकाणी आमदार देवयानीताई फरांदे यांच्या रॅलीच्या निमित्ताने भाभानगर एरियामध्ये जमलेले आहोत. महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार देवयानीताई फरांदे भरपूर भरघोस मताने निवडून येतील याचा आम्ही जनतेला आश्वासन देतो आणि सर्व जनतेला विनंती करतो की 20 तारखेला मतदानासाठी बाहेर पडा. आपला लोकशाही हा भारतीय लोकशाही आहे, तिचा सर्वांनी आदर करा आणि जनतेने, हिंदू लोकांनी जास्तीत जास्त बाहेर पडावं आणि हिंदू संरक्षणासाठी बाहेर पडावं अशी मी तुम्हाला सर्वांना विनंती करते.
वॉर्ड क्रमांक 15 या 15मधून आमच्या देवयानीताई फरांदे आमदार पदासाठी म्हणजे निवडणुकीसाठी उभ्या राहिलेल्या आहेत. त्या दोनदा निवडून आलेल्या आहेत, आता तिसऱ्यांदा तर त्या निवडून येणारच. इतका उत्साह सगळीकडे आहे की देवयानीताईशिवाय दुसरं कोणाला काहीही दिसत नाही आणि हा इतिहास परत रिपीट होणार आहे. द्वारकामधनं आमदार काठे नाना तिसऱ्यांदा निवडून आले होते आणि तोच इतिहास आता परत निवडून येणार आहे. देवयानीताई तिसऱ्यांदा हॅट्रिक आणि हा माझा शब्द आहे आणि हा शब्द कधीच खाली पडत नाही. धन्यवाद.
आज इथे नाशिकच्या मध्य विधानसभेच्या आमच्या सर्वांच्या लाडक्या आमदार देवयानीताई फरांदे या तिसऱ्यांदा निवडणूक लढवत आहे. या निवडणुकीसाठी आज इथं 15 नंबर प्रभागात रॅली निघते. त्या रॅलीसाठी आज आम्ही इथं सगळ्यात जमलो आहे. मी एकच सांगते की तिसऱ्यांदा परत देवयानीताई ह्याच निवडणार आहेत असा मी शब्द देते.
विधानसभेचे मध्य विभागामध्ये देवयानीताई ह्या उभ्या आहेत आणि 15 क्रमांकामध्ये आज फेरी आहे, तर त्याच निवडून येतील आणि त्यांना आपण बहुमताने निवडून देऊन मंत्रिपदासाठी त्यांना पुढे नेणे हे आपलं कर्तव्य आहे आणि सगळ्यांनी मतदान करणे हे गरजेचं आहे आणि मॅडमला, फरांदे मॅडमला निवडून देणे.
आज प्रभाग क्रमांक 15 मधून घरोघरी काढण्यात आलेल्या या प्रचार रॅलीच्या वेळी परिसरातील रहिवासी नागरिकांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलेला आहे. आपलं अमूल्य मत विकास पर्वाला असेल असं यावेळी मतदारांकडून निक्षूनपणे सांगण्यात आलेलं आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.